यावर आधारित हे एक उदाहरण आहे. उदाहरणामध्ये असं दिलेलं आहे, करणीमध्ये 60 गुणिले 61 गुणिले 62 गुणिले 63 अधिक 1. सर्वसाधारणपणे ह्या गणिताचं उत्तर काढताना ज्यांना त्याची ट्रिक्स माहीत नाहीत ते विद्यार्थी काय करणार, 60चा 61चा 62चा आणि 63चा गुणाकार करून त्याच्यामध्ये 1 मिसळणार आहेत. परंतु यासाठी खूप साधी आणि सोपी ट्रिक आहे. त्यासाठी आपण या मोठ्या संख्यांचं उदाहरण न पाहता सुरुवातीला छोट्या संख्यांचं एक उदाहरण बघू. या संख्यांचं नीट निरीक्षण केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की ह्या संख्या क्रमाने 4 संख्या आहेत, 60, 61, 62, 63, क्रमाने 4 संख्या आहेत आणि त्यांचा गुणाकार आहे आणि शेवटी त्याच्यामध्ये अधिक 1 केलाय. आपण तसंच करूया, छोट्या संख्या घेऊन 1 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 4 अधिक 1. हे जर गणित आपण केलं तर आपल्या लक्षात येईल 1 गुणिले 2 2, 2 गुणिले 3 6, 6 गुणिले 4 24 अधिक 1 25. 25 म्हणजेच वर्गमुळात 25 म्हणजेच 5, याची कोटी 2 आहे, वर्गमुळात 5 आलं. याचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल, पहिली संख्या आणि शेवटची संख्या 1 यांचा जर गुणाकार केला तर तो 4 येतो आणि त्या 4 मध्ये 1 मिसळलं तर उत्तर येतं 5. म्हणजे या पूर्ण क्रियेचं उत्तर 5 येतं. अशी ट्रिक जर आपण या गणिताला वापरली तर आपलं उत्तर काय येऊ शकतं, 60 गुणिले 61 गुणिले 62 गुणिले 63 अधिक 1. इथं पहिली संख्या 60 आहे, चौथी संख्या 63 आहे. या दोन संख्यांचा गुणाकार करायचा आणि त्याच्यामध्ये अधिक हे शेवटचं 1 करायचं. 63 गुणिले 60, शून्याला 0, 6 त्रिक 18, हातचे गेले 1, 6 6 36 आणि 1 37 आणि अधिक 1 म्हणजेच 3781 हे या प्रश्नाचं उत्तर असणार.